इंडियाने याला आर्थिक सहाय्य दिलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सपोर्टेड 2 दिवसाचं ही परिषद, Recent Trends and Innovation in Electronics and Photonics Towards आत्मनिर्भर भारत असा याचा विषय आहे. याच्यासाठी भारत सरकारतर्फे डॉक्टर सुजाता या वरिष्ठ शास्त्रज्ञ याच्या ओपनिंग करता येत आहेत आणि युनायटेड नेशन्सचे एक डॉक्टर सुदेश रत्ना म्हणून याच्या व्हॅलेडिक्टरीसाठी येत आहेत. याच्या व्यतिरिक्त इंडस्ट्रीमधनं स्टरलाईट टेक्नॉलॉजीजमधनं त्यांचे प्लांट हेड येत आहेत, ऑप्टिकल फायबरची मोठी कंपनी आहे, आणि रिलायन्स जिओ याचे वरिष्ठ उपाध्यक्ष या कार्यक्रमाकरता येत आहेत. 9 आणि 10 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता इनॉग्रेशन स्वामी विवेकानंद सभागृह, विश्वशांती विद्यापीठ एमआयटीचं, कोथरूड येथे हा कार्यक्रम होणार आहे.
विद्यार्थ्यांना काय नेमका फायदा होईल या परिषदेचा?
विद्यार्थ्यांना याच्यात बहुमोल फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांना याच्यामध्ये रिसर्च काय काय चाललेले आहेत, ऑप्टिकल फायबरमध्ये रिसर्च काय आहेत, हेल्थकेअरमध्ये काय होऊ शकतं, मनोरंजनामध्ये काय होऊ शकतं, ॲग्रिकल्चरमध्ये काय होऊ शकतं, याच्यातले रिसर्च मुलांपर्यंत पोचणार आहेत आणि त्याच्यात त्यांना सहभाग नोंदवता येऊन आर्थिक सहाय्य सरकारचं त्यांना त्या उपक्रमाकरता मिळणार आहे. त्याच्यात वेगवेगळे प्रोजेक्ट्स या विषयातले विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आणि आत्मनिर्भर भारतचं पॅव्हिलियनचं उद्घाटन उद्या सकाळी 10 वाजता विवेकानंद सभागृहामध्ये होतं. आणि त्याच्यासाठी मी एकच मिनटं सांगतो की डॉक्टर विजया कट्टी या ज्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडच्या फॉर्मर डीन आणि प्रोफेसर आहेत, under Ministry of Commerce and Industries, त्याच्या प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही कॉन्फरन्स या ठिकाणी साकार होते.